नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण श्रुती मराठेबद्दल जाणून घेत आहोत. दमदार अभिनयशैली आणि सौंदर्य याच्या जोरावर श्रुतीने मराठी कलाविश्वात तिचं हक्काचं स्थान निर्माण केलं. श्रुतीने आजवरच्या कारकिर्दीमध्ये अनेक गाजलेल्या मालिका, सिनेमांमध्ये काम केलं आहे. त्यामध्ये सनई चौघडे हा तिचा चित्रपट खूप गाजला. दरम्यान श्रुतीने निर्मिती क्षेत्रात सुद्धा पदार्पण केलं. झी मराठीवरील नवागडी नवराज्य या मालिकेची निर्मिती तिने केलेली आहे. पण मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, मराठीत श्रुती मराठे म्हणून ओळखली जाणारी अभिनेत्री साऊथमध्ये वेगळ्याच नावाने ओळखली जाते. होय, श्रुतीने मराठीसोबत साऊथमध्ये सुद्धा काम केलं आहे. मराठीसह दक्षिणात्य चित्रपटसृष्टीत चाहत्यांची मनं तिने जिंकलेली आहेत. श्रुती प्रकाश या नावाने तिकडे ती प्रसिद्ध आहे. तमिळ सिनेमा Indira Vizha ती झळकली होती. मराठीसह श्रुतीने तमिळमध्ये 4 आणि कन्नडमध्ये 1 सिनेमा केलेला आहे. दरम्यान श्रुतीने मुंबई पुणे मुंबई 2, बंध नायलॉनचे, सनई चौघडे, Rama Madhav या सिनेमांमध्ये भूमिका साकारल्या. तर Radha Hi Bawari ही तिची मालिका विशेष गाजली. या मालिकेमधूनच तिची मराठी कलाविश्वात खरी ओळख निर्माण झाली. श्रुती एक उत्तम डान्सरसुद्धा आहे. तसंच ती कराटेचंही प्रशिक्षण घेतलेलं आहे. श्रुतीचा जन्म 9 ऑक्टोबर 1986 रोजी बडोदा येथे झालेला आहे. त्यानंतर श्रुती आणि तिचं कुटुंब पुण्यात स्थायिक झालं. पुण्यातील सेंट मीरा शाळेमधून तिने शालेय शिक्षण पूर्ण केलं. शाळेत असताना श्रुतीला अभिनय आणि नृत्याची विशेष आवड होती. 10वी पास झाल्यानंतर तिला अभिनयाची पहिली संधी मिळाली. स्मिता तळवलकर दिग्दर्शित पेशवाई या मालिकेत तिला अभिनय करण्याची संधी मिळाली होती. कॉलेजमध्ये असताना अनेक नाटकांमध्ये श्रुतीने सहभाग घेतला. त्यावेळी तिने अनेक जाहिरातींसाठी मॉडेलिंग केलं. त्यानंतर तिने अभिनय क्षेत्रात करिअर करायचं ठरवलं. त्यासाठी ती मुंबईमध्ये आली. हेमा मालिनी या नावाने तमिळ चित्रपटसृष्टीमध्ये तिने पदार्पण केलं. त्यानंतर तिचं नाव बदलून श्रुती प्रकाश असं केलं होतं. 2016मध्ये bollywoodमध्ये श्रुतीने Budhiya Singh born to run या हिंदी चित्रपटामध्ये काम करून bollywoodमध्ये सुद्धा पदार्पण केलं. श्रुतीने या चित्रपटामध्ये मनोज वाजपेयी यांच्या पत्नीची भूमिका साकारलेली आहे. Jago Mohan Pyaare या मालिकेत तिला कॉमेडीचा सूरही मिळाला. आपल्या मराठी इंडस्ट्रीत अभिनेत्री क्वचित जाड आहेत. त्यामुळे श्रुतीलाही वजन कमी करून स्लिम व्हावं असं वाटत होतं. पण तिच्या या विचाराला काही केल्या कृतीची जोड मिळत नव्हती. मध्यंतरी श्रुतीने साडीतील खूप सारे फोटो शेअर केले. या फोटोला सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांनी बारीक होण्याचा सल्ला दिला होता. पण सिनेमा, नाटक, मालिका, जाहिराती यामधून मनात असूनही श्रुतीला स्लिम होण्यासाठी वेळ काढणं शक्य नव्हतं. श्रुतीने बिफोर आणि आफ्टर अशी कॅचलाईन देत तिचं वजन जास्त असतानाचे आणि आता स्लिम झाल्यानंतरचे फोटो शेअर केले. अखेर जमलं अशा शब्दात आनंद व्यक्त केला. श्रुती सांगते, मार्चपासून लॉकडाऊन सुरू झाला ते घरीच असल्यानं सतत खाणं व्हायचं. खरं तर तशी मी वजनाने जाड आहे, पण लॉकडाऊनमध्ये खायचं आणि बसायचं या रुटीनमुळे जास्त वजन वाढलं. मग मात्र मी डाएट आणि व्यायाम करायचं ठरवलं आणि आता वजनाच्या बाबतीत 70तून मी 50च्या उंबरठ्यावर आले आहे.
वजनाने जास्त जाड असलेल्या किंवा स्थूल आहेत म्हणून नाराज होणाऱ्या मुलींविषयी मला आदरच आहे. पण वजन कमी करण्यासाठी कशी मेहनत घ्यावी लागते हे अनुभवण्यासाठी मी हे चॅलेंज घेतल्याचं श्रुती सांगते. श्रुतीची Radha Hi Bawari मालिका खूप गाजली. त्यानंतर तुझी माझी लव्ह स्टोरीमध्ये श्रुती दिसली होती. अभिनेता Gaurav Ghatnekar याच्यासोबत तिची त्याच मालिकेत ओळख झाली आणि त्यानंतर त्यांनी लग्न केलं. लग्नानंतरची पहिली दिवाळी, पाडवा, गुढीपाडवा या सणांचे नटून थटून फोटो श्रुतीने शेअर केले. सांगते, मी दरवर्षी गणपतीला पुण्यात जाते. तिथे जाऊन मी 10-12 दिवस ढोल वाजवते. मला ढोल वाजवायला प्रचंड आवडतो. मला याची सवय कशी लागली, कधी लागली हे मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण आपल्याला एखाद्या गोष्टीचं व्यसन असतं, तसं माझ्यासाठी ढोल ताशा हे व्यसन आहे. मला त्यातून एक वेगळी ऊर्जा मिळते, एक वेगळं समाधान मिळतं, त्यातून मला एक वेगळा आनंद मिळतो. मी अनेकदा सांगते की वर्षभरात गणपती दरम्यानचे हे 10 दिवस मी सर्वाधिक आनंदित असते. मला पहिल्या वर्षी ढोल कसा बांधायचा, तो कसा वाजवायचा काही माहीत नव्हतं. त्यानंतर आज 10 वर्ष झाली मी ढोल वाजवते. मी खूप शिकले आहे. ढोलवादन करण्यामुळे मला माझा आगामी तेलुगू चित्रपट मिळाला, असं श्रुती मराठेनं यावेळी सांगितलं. दरम्यान श्रुती मराठेने तिच्या सिनेमासृष्टीच्या कारकिर्दीची सुरुवात पेशवाई या मालिकेतून केलेली आहे. यात तिने रमाबाई पेशवेची भूमिका साकारली होती. त्यानंतर ती मोजक्याच मराठी चित्रपट आणि मालिकांमध्ये झळकली. मराठमोळी अभिनेत्री श्रुतीला कास्टिंग काउचचा अनुभव आला होता. एका मुलाखतीमध्ये तिने हा खुलासा केला. manoranjan विश्व बाहेरून कितीही झगमगाटी दिसत असलं तरी आतील वास्तव आणि काळं सत्य हे केवळ त्यात मिरवणाऱ्या लोकांनाच ठाऊक असतं. कास्टिंग काउच हा देखील काळ्या सत्याचा एक भाग आहे. याचा अनुभव अनेकदा कलाकार मंडळी शेअर करताना दिसतात. आपबीती सांगताना श्रुती म्हणते, बऱ्याच वर्षापूर्वी मलाही मराठी इंडस्ट्रीमध्ये कास्टिंग काउचचा अनुभव आला होता. त्यावेळी अगदी मी नवीन होते असंही नव्हतं. काही वर्ष आधीपासून मी manoranjan विश्वात सक्रिय होते. मात्र तरीही मला या गोष्टीला सामोरं जावं लागलं. पुढे श्रुती म्हणते, अभिनेत्री उपलब्ध असतात हे कुणी सुरू केलं आणि कुठून सुरू झालं असावं कळत नाही. हे शब्द ऐकायला खूप घाण वाटतात. कुठून सुरू झाला असेल हा घाण प्रकार? अभिनेत्रींना काम मिळवण्यासाठी काहीतरी करावं लागतं हे कुणी ठरवलं? यावेळी एक किस्सा सांगताना श्रुती म्हणते, मी एका चित्रपटाच्या निमित्ताने एका फायनान्सरला भेटले होते. चित्रपटाचं सगळं ठरलं. मग मानधनाची बोलणी सुरू झाली. मी माझी फीज किती असेल ते त्यांना सांगितलं. मात्र त्यावर त्यांनी जे म्हटलं ते ऐकून मी गोंधळून गेले. त्या फायनान्सरने श्रुतीला म्हटलं की मी सांगेन ते माझ्याबरोबर करशील तर तुला हवे तितके मानधन मिळेल. हे ऐकून श्रुती मराठे चांगलीच संतापली होती. तिने त्या व्यक्तीला सडेतोड उत्तर देत म्हटलं, मी जर तुमच्यासोबत झोपले तर तुमची पत्नी फिल्मच्या अभिनेत्यासोबत झोपणार का? श्रुतीचं हे उत्तर ऐकून तो व्यक्ती देखील चांगला हडबडून गेला होता. यानंतर मात्र श्रुतीने त्याला चांगलाच फैलावर घेतलं होतं. Radha Hi Bawari या कार्यक्रमातून श्रुती घराघरात पोहोचली. त्यानंतर तिने Jago Mohan Pyaare मध्ये एका परीची भूमिका साकारली होती. त्यातील तिचा अभिनय प्रेक्षकांना खूप आवडला. याशिवाय तिने एकापेक्षा एक या कार्यक्रमामध्ये नृत्य कौशल्याने सगळ्यांना चकित केलं. मात्र श्रुती फार कमी मराठी चित्रपटात झळकली. तिच्या करिअरचा ग्राफ जरी वरखाली असला तरीही तिला अनेकदा तिच्या वजनावरून लोकांनी टोमणे मारले. या सगळ्याचा आपल्याला मानसिक त्रास झाला असं तिने एका मुलाखतीत सांगितलं होतं.
श्रुतीचा नवरा Gaurav Ghatnekar manoranjan विश्वातील एक उत्तम अभिनेता आहे. गेली अनेक वर्ष तो मालिका आणि एकूण manoranjan विश्वात कार्यरत आहे. गौरव केवळ अभिनयच नाही तर लेखन दिग्दर्शन सुद्धा करतो. गौरव आणि श्रुतीने 2016मध्ये लग्नगाठ बांधली. सध्या गौरव बऱ्याच वर्षांनी मालिकेमध्ये अभिनय करताना दिसतोय. स्टार प्रवाहावरील अबोली या मालिकेत त्याची एंट्री झाली होती. तुझी माझी लव्ह स्टोरी या चित्रपटामध्ये श्रुती गौरवने एकत्र स्क्रीन शेअर केली होती. त्याचवेळी त्यांची ओळख झाली आणि ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. Gaurav Ghatnekar मराठी TV आणि फिल्म इंडस्ट्रीतील एक नावाजलेलं नाव आहे. छोट्या पडद्यावरील तुजविन सख्या रे या मालिकेतून गौरव घराघरात पोहोचला होता. marathi cinema आणि हिंदी मालिकांबरोबर हिंदी आणि उर्दू नाटकांमधून त्याने आपल्या अभिनयाची चुणूक दाखवली. गौरव आणि श्रुतीला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.